डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान नागपूर व समाज कल्याण विभाग व दिव्यांग कल्याण विभाग या यांच्या संयुक्त विद्यमाने शासकीय निवासी शाळा नजीक पिंपरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामधील सोळा वसतिगृह व दोन शासकीय निवासी शाळा या वसतिगृहातील विद्यार्थी व निवासी शाळेतील विद्यार्थी यांचे संयुक्त विद्यमानाने राज्यस्तरीय निबंध स्पर्धेचे आयोजन शासकीय निवासी शाळा नजीक पिंपरी येथे करण्यात आलेले आहे. या स्पर्धेमध्ये शालेय विद्यार्थ्याचा गट, उच्च माध्यमिक विद्यालयाचा गट व महाविद्यालयीन गट अशा तिन्ही गटाचे मिळून एकशे सहा विद्यार्थी या परीक्षेसाठी उपस्थित आहेत. संविधान दिनानिमित्त या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमधील जे विद्यार्थ्यांचे विषय आहेत त्या विषयामध्ये तीन गटाला वेगवेगळे विभागून त्या विषयाची निवड केलेली आहे. शालेय गटासाठी जो विषय आहे तो विषय शालेय गटाचा विषय आहे तो संविधानातील मूलभूत कर्तव्य व नागरिकाची भूमिका. त्यानंतर उच्च माध्यमिक स्तरामधील विद्यार्थ्याचा गट आहे त्यामध्ये संविधान निर्मितीची प्रक्रिया व महाविद्यालयीन स्तरासाठी भारतीय संविधान व भारतातील राजकीय व सामाजिक स्थिती या विषयावर निबंध स्पर्धेचं निवड करण्यात आलेले आहे. या स्पर्धेमध्ये राज्यस्तरावरून तीन क्रमांक काढण्यात येणार आहेत. पहिल्या क्रमांकासाठी पंधरा हजार रुपयाचं बक्षीस व प्रमाणपत्र आहे. त्यानंतर महाविद्यालयीन उच्च माध्यमिक स्तर आहे त्यासाठी दहा हजार रुपये व प्रमाणपत्र आणि तृतीय क्रमांकासाठी पाच हजार व प्रमाणपत्र या पद्धतीनं या संस्थेमार्फत बक्षीस वितरण होणार आहे. धन्यवाद.
पती देवकते. मी इयत्ता आठवी शिकत आहे कल्याण शेट्टी हायस्कूलमध्ये. माझा निबंधाचा विषय होता संविधानातील मूलभूत कर्तव्ये आणि नागरिकांची भूमिका.
निबंध लिहून कसं वाटलं म्हणजे तुम्हाला?
छान वाटलं.
म्हणजे नंबर येईल असं आहे का म्हणजे तुम्हाला?
तेवढं कॉन्फिडन्स.
माझं नाव विजयलक्ष्मी दिगंबर कदम आहे. मी इयत्ता अकरावी सायन्समध्ये शिकत आहे. अजून माझं कॉलेज आहे सी बी खेडगी कॉलेज अक्कलकोट आणि मी शासकीय वसतिगृह अक्कलकोटमधून आलेले आहे. अजून माझा निबंध स्पर्धेचा विषय होता की संविधान प्रक्रियेची निर्मिती कशी झालेली आहे आणि त्याबद्दल मी खूप चांगलं लिहिलेलं आहे. असं मी माझा नंबर येत आहे, मला असं कॉन्फिडन्स आहे.
म्हणजे तुम्हाला वाटतं तुमचा नंबर यावा?
दिगंबर कुसेकर.
मी कल्याण सिटी कॉलेजमधून आले, अक्कलकोट वसतिगृहामधून. मला पेपर लिहिताना अगोदर भीती वाटत होता, नंतर ना चांगल्यापैकी लिहिले मी, चांगलं गेलं पेपर पण. आणि मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून शिकता आलं की त्यांनी किती परिश्रम करून त्याने संविधान लिहिलं.
निबंधाचे विषय कोणकोणते होते?
मला माझाच विषय माहिती आहे, संविधान संविधान प्रक्रिया.